सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 133 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन बेडवर उलटा झोपला होता, पाय आणि डोकं विरुद्ध दिशेला करून. मग त्यानं तिला मिठीत घेतली. आता पुढे मयुरी हसून म्हणाली, अहो अर्जुनराव नीट झोपा ना, मला पण झोपायचं आहे. मग मी कुठे काय केलं, तू ये झोप. आणि तो थोडा पलीकडे तसाच सरकला. ती म्हणाली, असं नाही, रोजच्यासारखं व्यवस्थित झोपा. आणि अर्जुन म्हणालाय, मयू आज थोडं वेगळ्या स्टाईलने झोपू की, हटके स्टाईलनं. आणि तिने डोक्यावर हात मारला. तिच्या या हटके नवऱ्याला सारखं काहीतरी हटके करायची लहर येत असते. आणि ती म्हणाली, अहो तुम्हाला काही कळतं का नाही, एकतर मी अशी प्रेग्नंट आहे आणि असं वागणार का मी अवघडलेली असताना. आणि अर्जुन म्हणाला, अवघड आहे बाबा या अवघडलेल्या बाईचं, किती त्रास देते, मनासारखं झोपू पण देत नाही. मग तुम्ही दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊन झोपा, इथे मला जर लात लागली ना तुमची तर काही खरं नाही मग तुमचं. बरं बाई, आता सारखं सारखं तेच तेच नको सांगू. ती म्हणाली, अर्जुनराव एक विचारू का? काय गं? आणि तिला तिच्याच कल्पनेचं हसवास यायला लागलं. मग ती म्हणाली, नको राहू द्या, आता सांगतेस की नाही, मनात असेल ते बोलून मोकळं व्हायचं गं मयू. असं म्हणून त्यानं तिला गुदगुल्या केल्या. आणि ती म्हणाली, सांगते, मला असं म्हणायचं होतं की नक्की काय काय गोष्टी तुम्ही आणि कोणत्या कोणत्या गोष्टी हटके स्टाईलनं करता, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत. आणि अर्जुनराव त्यांच्या लक्षात आलं की तिला काय म्हणायचं आहे. आणि तो म्हणाला, मयू किती घाणेरडी आहे ग तू. ती हसून म्हणाली, तुमच्यापेक्षा कमीच. आणि आता मी काय बोललो तरी का, मला फक्त कल्पना आली, तुमचं तुम्हीच समजून घेतलं आणि मुळाक्षराच्या बाहेरचं काहीच नाही बोलले मी. तसा तो खूप मनमोकळा हसला. ती म्हणाली, मग आता तरी या हटके स्टाईल सोडून द्या. आणि अर्जुनराव म्हणाले, ए ते शक्य नाही, तुला जर माझी तीही हटके स्टाईल बघायची असेल तर तू सुद्धा चल आतमध्ये आणि बघ मला ब्रेक डान्स करताना. तशी ती हसून त्याला फटका देत म्हणाली, शी मी नाही जा, नालायक कुठले. मग थोड्या वेळाने ती डोळे आणि भुवया उडवून म्हणाली, मग अर्जुनराव किती जणी? तो म्हणाला, काय काय किती जणी? अहो लग्न होतं ना आज अभिभाऊजींचं. हो, मग कसं झालं लग्न? एक्सलेंट, तो म्हणाला. आणि मुली किती मागे लागल्या ते विचारत होते मी. अर्जुन हसून म्हणाला, अगं आकडा कमी झालाय आता, पहिल्यासारखा भाव नाही आणि हळूहळू तो घसरतच जाणार. मयुरी म्हणाली, बघा शेवटी मीच आहे ना तुम्हाला, इतकी का भाव खातेस, मनात आणलं तर अजूनही तुझ्यासारख्या 36 जणी आणीन. ती हसून म्हणाली, का हो 56 वरून डायरेक्ट 36? अर्जुनराव बारीक तोंड करून म्हणाले, अगं जोर कमी आलाय आता. आणि ती खूप हसली.
तुझ्या एकटीवरच खूप एनर्जी खर्च होते माझी. ईश्य, कसले चावट आहात हा. आणि तो म्हणाला, जसं काही तुला माहीतच नाही वाटतं की मी किती चावट आहे असं बोलतेस हा. आता रोजच तुझी आणि माझ्या चावटपणाची गाठभेट होत असते की. आणि मी जसा दिसतोय तसाच आहे अगदी पहिल्यापासून, नो चेंज. बरं अहो ऐका ना. बोला ना, सेवेची ठाई तत्पर, आम्ही आपली सेवा करण्यासाठीच आहोत. आणि ती म्हणाली, तूप संपले ते घेऊन ये ना उद्या. ओके आणतो, पण तू जास्त तूप खाऊ नकोस हा मयू, या दिवसात मलाच देत जा तुझ्या पण वाटणीचं. ती म्हणाली, का? मी गरोदर आहे ना, मी खाल्लं पाहिजे उलट जास्त तूप. आणि तो हळूच तिच्या कानात म्हणाला, अगं तुपानं सेक्स पॉवर जास्त वाढते. ती म्हणाली, मग तुम्ही कसं खाता? तो म्हणाला, आता तुला कुठं जास्त काम असतं, मला जास्त उड्या मारायला लागतात ना, तुम्ही आपले डोळे झाकून फील करत मज्जा घेत असता. आणि तिनं त्याला एक फटका दिला, नालायक कुठले, किती फाजील हो तुम्ही. तशी त्याने हसून बेडवरून पलीकडे पलटी मारली आणि म्हणाला, बघ लागतात की नाही अशा उड्या मारायला, हेच म्हणत होतो. तुला काय वाटलं? काय नाही वाटलं. यांना ना नुसता विषयाचा किस काढायची सवय आहे, म्हणून ती विषय बदलत म्हणाली, ऐका ना, आईचा फोन आला होता. ए तुझ्या आईचं कौतुक नको सांगू मला, माझं डोकं सरकतं. काय ही भाषा गुंडासारखी. ती म्हणाली, हो गुंडच आहे मी, जो चुकतो त्याला वटणीवर आणतो, हवं तर रॉयल गुंड समज तू मला. आणि तू त्याच रूपात पाहिलं होतंस ना मला, किती आवडलं होतं ना गं मी तुला पहिल्याच भेटीत, अगदी जान छिडकत होतीस तू माझ्यावर, हो ना? तो तिची चेष्टा करत म्हणाला. आणि ती म्हणाली, छे जा तिकडे, म्हणे रॉयल गुंड, मला नाही आवडत. आणि तुमचं ते रूप आठवलं ना आत्ता तरीसुद्धा अजूनही मला तुम्ही तेव्हाचे नाही आवडत. आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालत विचारलं, मग आता कसा आवडतो सांग ना, आणि किती आवडतो? आणि ती गालात हसत लाजून म्हणाली, आता तुम्ही खूप छान आहात हे मला समजलं आहे. आणि कसं काय समजलं? मग ती त्याच्या खांद्यावर मान टाकत म्हणाली, आता इतकी वर्ष संसार केला की आपण, मग समजलं मला. मी तुम्हाला माझ्या मनापासून फील केलं, मनापासून स्वीकारलं आणि समजलं. मग तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, काय समजलं? आणि तिच्या गालावर किस केला आणि तिच्या शरीरात सळसळ व्हायला लागली. ती लाजून म्हणाली, ईश, मला आता लाज वाटते बोलायची. अर्जुन तिच्या झुकलेल्या नजरेत नजर मिसळून म्हणाला, सांगता येत नाही तर मग करून दाखव. असं म्हणून त्यानं त्याच्या शर्टची बटणे काढायला सुरुवात केली. आणि ती खूप लाजत म्हणाली, काय हे, आज काहीही नाही. अगं मी कुठे काय म्हणालो, बघ तूच काय काय विचार करत असतेस कुणास ठाऊक.
आणि मयू, तुला तो अमित फार आवडायचा का गं? आणि ती चिडली. आता त्याचं नाव का घेतलं? अगं तू त्याचा काय इतका तिरस्कार करतेस? प्रेम करायचीस ना त्याच्यावर? का अजूनही तुला भीती वाटते त्याच्या प्रेमात पडायची मला सोडून? आणि ती म्हणाली, काहीही काय बोलता हो तुम्ही? अर्जुन म्हणाला, अगं मग काय तर, बिनधास्त बोलत जा की, जे झालं ते झालं. खरं तर मला त्याचा राग यायला हवा, कारण तू त्याच्यावर प्रेम करायची मला सोडून. आणि ती हसून म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का काय गं, अमितसुद्धा तुम्हाला गुंडच समजायचा. आणि तो म्हणाला, हो का, बरं आता दाखवतोच त्याला माझी खरी गुंडगिरी, फक्त मला जाऊ दे मुंबईला, त्यानं अजून माझी गुंडगिरी कुठं बघितली आहे. आणि ती म्हणाली, म्हणजे अजून काय राहिलं आहे बघायचं, सगळं तर दाखवून झालं की तुमचं. आणि त्या बिचाऱ्याला काही म्हणू नका. का गं, त्याची का साईड घेतेस? ए तू नक्की माझ्यावर प्रेम करतेस ना? म्हणजे आता काय करून दाखवू म्हणजे विश्वास बसेल तुमचा? ती म्हणाली. आणि तो म्हणाला, उकळत्या तेलातून नाणं बाहेर काढून दाखवशील? आणि तिनं आश्चर्याने डोळे मोठे केले आणि म्हणाली, म्हणजे तुम्ही मला हे पण करायला सांगणार? हो, त्यात काय, तुझं खरं प्रेम असेल तर काढून दाखव. आता अर्जुनराव तिची परीक्षा बघत होते आणि मग तीही म्हणाली, ठीक आहे, तुम्ही हिंमत करून टाका, तुम्ही टाकलं की मी काढणार म्हणजे काढणारच, मागे हटणार नाही. आणि अर्जुन हसून म्हणाला, नको ग बाई, तुझ्या तळ हाताला फोड आला तरी माझा जीव कासावीस होतो आणि मी तुझी अशी जीवघेणी परीक्षा घेईन का? मयुरी रागात म्हणाली, मग पुन्हा अशी माझ्या प्रेमावर शंका घेऊ नका, शेवटचं सांगते. हो का? हे पण मयू, मघाशी म्हणाली होतीस की घरी या दाखवतेस तुम्हाला, आज कुठं काय बघितलं आहे मी, ते तर राहिलंच की दाखवायचं. असं म्हणून त्यानं तिच्या कमरेत हात घातला, तिला पुन्हा जवळ ओढून घेतली, तिच्या मानेवर ओठ टेकवले आणि एक किस केला. आणि ती शहारून हसायला लागली आणि म्हणाली, अहो ऐका ना. आई काय म्हणाली? काय म्हणाली असणार, लेकीला माहेरी न्यायचं एवढा एकच छंद आहे ना त्यांना. नाही हो, तुमच्या फायद्याचं बोलली ती. हां, हे आश्चर्य कसं घडलं? म्हणजे त्या तुला नेणार नाहीत ना त्यांच्यासोबत? ते नाही हो. मग काय म्हणाल्या? अहो तुमच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे, मग रेडीमेड चालेल का शिवून घेणार तुम्ही, असं विचारत होती. आणि अर्जुन रागात म्हणाला, ए मला नको त्यांचा ड्रेस, माझा मी घेईन. अहो असं काय करता? आता काय झालं? अख्ख्या जगाला माझा फोन नंबर माहीत आहे आणि तुझ्या घरच्यांना तेवढा माहीत नाही का? किती रगेल आहेत बघ. मला कपडे घ्यायचे होते, मग मला का नाही फोन केला? आणि आता हे खरं होतं, पण मयुरी कोणाचीच बाजू घेत नव्हती. तिच्या घरच्यांनी त्याला फोन करायला हवा होता, पण ती शांत झाली. जाऊ द्या ना हो, आपण दोघे एकच आहोत की नाही? मी तुमची मालकीण आहे की नाही? आणि एका ठिकाणी फोन केला की झालं.
आणि ते आपले पाहुणे आहेत की नाही, पाहुणे मंडळींचं जास्त मनावर नाही घ्यायचं. आणि आता अर्जुनराव थोडे शांत झाले. त्यांची बायको त्यांच्या चढलेल्या रागाचा पारा गोड बोलून लगेच थंड करायची. तिच्या गोड आवाजात एक मधासारखं माधुर्य होतं. तो सुंदर आवाज ऐकला की तो शांत व्हायचा. आणि मग अर्जुनरावांना तरी काय, सासरवाडी आणि दुनिया गेली तेल लावत. आपली बायको आपल्यासोबत आहे ना, मग झालं तर. तिची अशी आयुष्यभर साथ असली म्हणजे कोणाची काहीच गरज पडत नाही. मग तो म्हणाला, ठीक आहे, आता तू म्हणतेस म्हणून गप्प आहे मी, पण पुढच्या वेळेस असं चालणार नाही. पुढच्या वेळेस म्हणजे? असे किती डोहाळे जेवण घालायचे आपण अर्जुनराव? तिनं हसून विचारलं. आणि तो म्हणाला, 101. आणि ती म्हणाली, मग तुम्ही दुसऱ्या बायका आणा. का गं इतक्यात दमलीस पण? आणि ती हसली. मग ती म्हणाली, ऐका तरी, माझ्यासाठी हिरवी साडीसुद्धा घेणार आहे आई. अर्जुन म्हणाला, मग मयू आपलीच पैठणी घालायची, कळलं? अहो पण आईची साडी घालायची असते, तशी रीत असते. अर्जुन म्हणाला, हे बरं आहे, पोरगं माझं आणि साडी त्यांची. अहो तसंच असतं, म्हणजे माहेरची साडी असते असं आई म्हणाली. घातलीच ना परत तुझी आईमध्ये? आणि ते डोळे वटारून म्हणाली, काय हो, मी फक्त सांगितलं ती काय म्हणाली ते, यापुढे ना मी काही सांगणारच नाही, जा. आणि अर्जुन हसून तिला मिठीत घेत म्हणाला, आधी तुला दम निघेल का बघ, तुझ्याच पोटात काही राहत नाही, हे बाळच कसं राहिलं काय माहीत. सगळं सांगतेस ना आईचं मला आणि माझं आईला. नाही हो, फक्त ती काय म्हणाली तेच सांगितलं. आपणही नाही का प्रीतीला घेऊन गेलो होतो साडी, तिनंही आपलीच साडी नेसली होती की. हो का? अगं माझं लक्ष नव्हतं, माझं लक्ष फक्त माझ्या बायकोकडे असतं ना. म्हणजे तू घाल माहेरची साडी आणि मग मलाही सासरचं धोतर घालावं लागणार ना. आणि ती खूप खूप हसली. धोतर कोण घालतं आजकाल? अगं आजच अभिनं लग्नात घातलं होतं रेडीमेड. अहो त्याला धोती म्हणतात. आणि शीघ्रकवी अर्जुनराव म्हणालेच, तेच ग, धोतर किंवा धोती, पण पाहिजे त्या जागेवर होती ना, मग झालं तर. मग मी तसलं घालू का? नको, तुम्ही आपलं पॅन्ट शर्टच घाला, छान दिसता. बरं, पण मी काय म्हणतो, मला तर काहीच घालायची इच्छा नाही. मग इतक्या माणसात तसेच येणार का? मी येऊ शकतो, तुला माहीत आहे. ती म्हणाली, माहीत आहे, एक नंबरचे निर्लज्ज आहात. तिथेही तसंच याल आणि त्याचंही काहीतरी अगदी पटणारं कारण द्याल सगळ्यांना, आणि तुम्ही पटवून दिलं की सगळ्यांना ते पटतंसुद्धा. अगदी मीठसुद्धा साखर समजून खायला लावाल सगळ्यांना, आणि सगळे आनंदाने खातीलही. आणि तो खूप हसला. आता माझी बायको मला खरं ओळखायला शिकली. किती कॉन्फिडन्स आहे ग मयू तुला माझ्या टॅलेंटबद्दल.
असं म्हणून त्यानं पुन्हा जवळ घेतलं आणि पान देत म्हणाला, हे बघ. अय्या पान, मग आधी का नाही सांगितलं? ती खुश होत म्हणाली. मग आता सांगितलं तर काय झालं? असं म्हणून त्यानं तोंडात पान पकडलं आणि तिला इशारा केला. आणि ती लाजून म्हणाली, काय हो चावटपणा, आता हाताने अर्ध करून द्या, नाहीतर चाकू आणते थांबा. मयू, अगं इतक्या छोट्या गोष्टीसाठी चाकू आणणार का? आणि ते पान केव्हाच वाट बघते आपल्या दोघांच्याही ओठाला लागायची, त्याचा अपमान करणार तू? त्या पानाला सुद्धा मानानं खायचं असतं, नाहीतर तूच खा, अख्खच्या अख्खं खा. असं म्हणून रागाने त्यानं तिच्या पुढे पान पकडलं. मग तिनं तिच्या तोंडात पान पकडून त्याच्यापुढे तोंड नेलं आणि रुसलेल्या अर्जुनरावांनी तिच्या तोंडाजवळ तोंड नेलं. इतक्यात तिचा फोन वाजला आणि फोनवर होती आई. आणि अर्जुन चिडून म्हणाला, तुझी आई म्हणजे ना मला मोगले आझम वाटते बघ, दोन प्रेम करणाऱ्या जीवांच्या सारखी मध्ये मध्ये करत असते. आता यावेळी लेक आणि जावई बसले असतील चोचीत चोच घालून, यांना कळायला नको. आणि ती म्हणाली, थांबा ना, 2च मिनिटात बोलते आणि ठेवते. असं म्हणून तिने फोन घेतला आणि ती आईशी बोलणार, पण कसं बोलणार? खट्याळ अर्जुनरावांनी चाळे करायला सुरुवात केली. ती बोलायला लागली की तिच्या तोंडात तोंड घालायचा, कानावरून बोट फिरवायचा, मानेवरून, छातीवरून, पोटावरून अलगद हात फिरवायचा, गुडघ्यापर्यंत साडीवर करायचा, ओठांवरून हळूवार बोट फिरवत होता. आणि आधीच सेन्सिटिव्ह त्वचेची मयुरी, तिला खूप गुदगुल्या व्हायच्या. तिला एकतर तिचं हसू आवरत नव्हतं आणि त्यात समोर आई. तिला जर जावयाचा चावटपणाची कुणकुण लागली की पुन्हा शिमगा एकमेकांच्या नावाने, म्हणून तिने फोनच कट केला आणि त्याला हसून लटक्या रागात 2-3 फटके दिले. नालायक कुठले, जाते मी बाहेर आता. मयू आधी पान खा आणि मग जा, चोच लाल करून जा की. आणि ती खूप हसली. तिचा राग कुठल्या कुठे पळून गेला. खरं तर अर्जुनरावांवर राग येतच नव्हता. राग काय असतो हेच तिला माहीत नव्हतं मुळात. पहिल्या सेकंदाला काहीतरी तिरकं बोलायचं आणि दुसऱ्या सेकंदाला गुगली टाकून हसवायचं. स्वारींचं हे तंत्रच भन्नाट होतं. आणि मग ती म्हणाली, आलेच मी, आईला वाईट वाटेल, थोडंसं बोलते आणि येते. ती हॉलमध्ये गेली आणि मग अर्जुनराव पुन्हा चावट रील्स आणि जोक बघत बसले. थोड्या वेळाने ती परत आली आणि तो हसून तिला म्हणाला, मयू जोक बघ ना. ती म्हणाली, नको मला, काहीतरी चावट असणार. अगं नाही ग, नॉर्मलच आहे. बरं चल मीच सांगतो बघ. एका सीटवरून दोन बायकांमध्ये भांडण होत असतात STमध्ये आणि त्यांच्या भांडणामुळे अख्ख्या STचं डोकं उठलेलं असतं. कंडक्टर तर बिचारा गाडी सोडून जायचाच विचार करत होता. आता ही मयुरी शांतपणे ऐकत होती. मग अर्जुन पुढे सांगू लागला. मग कंडक्टरने एक शक्कल लढवली आणि तो म्हणाला, तुमच्यापैकी जी जास्त वयाची आहे ती खाली बसेल. आणि मयुरी आत्ताच हसायला लागली. अर्जुन म्हणाला, का गं आधीच हसायला लागलीस? आणि ती म्हणाली, कळला की जोक.
अर्जुन म्हणाला, हुशार आहेस की. या बायकांना पण ना स्वतःचं वय लपवायला काय आवडतं काय माहीत. अगं आता बघ, पुढचा 100 किलोमीटर प्रवास या दोघींनीही उभाच केला. कोणच बसायला तयार नाही. दोघीही एकमेकींना आदराने तुम्ही बसा तुम्ही बसा असं म्हणत होत्या. मग ती म्हणाली, उद्या अभिभावजींची पूजा असेल ना? आणि तो म्हणतो, हो ना, सकाळी पूजा, दुपारी आरती आणि रात्री अर्चनाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि मयुरीसुद्धा खूप हसली आणि म्हणाली, मग तुमचेही असे बरेच कार्यक्रम झाले असतील की? कुठं तेव्हा तू कुठं होऊ दिले? आता नाही, पण कॉलेजमध्ये असताना. तो म्हणाला, ए चल, असं काही नाही ग, मी आपला तुझा फ्रेंड ॲज ए फ्रेंड म्हणून जोक सांगत असतो आणि तू माझ्यावरच संशय घेतेस. आता त्यात काय माझा दोष अर्जुनराव, मी सुद्धा ॲज ए फ्रेंड म्हणूनच विचारते ना, कारण माझ्या देखत घडलेले काही प्रसंग आहेत म्हणून मग. आणि काय माहीत. आणि आता ती त्याने आज घातलेले कपडे धुवायला बाथरूममध्ये टाकण्यासाठी खिसे चाचपत होती. बोलता बोलता तिला मागच्या खिशात एक 10 रुपयाची नोट सापडली. तिने उघडून पाहिली, त्यावर लिहिलं होतं, आज घरी कोणीच नाही, रात्री लवकर ये. आणि तिने तर आश्चर्याने डोळेच मोठे केले आणि त्याला म्हणले, अहो हे काय, आता असले धंदे सुरू केले का तुम्ही? अगं काय केलं मी? त्याला तर काहीच कळेना. मग हे काय आहे, कोण आहे ही मुलगी, पूजा, आरती की अर्चना? मयू, तुला ताप आला का काय? तू बरी आहेस ना? काहीही काय बरळत आहे तू? मग हे काय आहे? आणि त्यानं बघितलं, अगं हे आता मला कसं काय माहीत, नोट तुमच्या खिशात कशी सापडली मग? अगं ती मगाशी पानवाल्यानं दिली, तुझी शपथ, माझ्यावर विश्वास ठेव. कसा विश्वास ठेवायचा इतका मोठा पुरावा असताना? बरं बाई, मग आता तूच शोध की ती मुलगी कोण आहे. अगं तिलाच माहीत नसेल की ही नोट कुठं कुठं फिरते, आणि जिथे जिथे ही नोट फिरली ना ते सगळेजण हिचा पत्ता सापडला तर हिच्या घरी जातील. मयुरी म्हणाली, तुम्ही पण जाणार? हो, मी पण जाणार, पण तिचं थोबाड फोडायला. नक्की ना? हो मयुराणी. आणि ती हसून म्हणाली, मला वाटलं तुम्ही मला अंधारात तर नाही ना ठेवलं इतके दिवस? अगं आपल्या घरात 8 ट्यूब 6 बल्ब आहेत, तरी म्हणतेस की मी तुला अंधारात ठेवलं. आणि ती हसायला लागली. त्याच्या छातीवर बुक्की घालत म्हणाली, जा तिकडे, असं गोड गोड बोलता म्हणूनच मग मुली भाळतात तुमच्या बोलण्याला. तो म्हणाला, आता माझा काय दोष त्यात, मग मी आता बोलणं सोडून देऊ का त्या मुलींची कानं बंद करू? आणि तो तिच्या पदराची पिन काढू लागला. आणि ती म्हणाली, का काढताय, राहू दे ना. अगं गाऊन घाल ना, सुटसुटीत वाटतं, किती सांगायचं गं तुला. ती म्हणाली, माझ्यापेक्षा तर काही तुम्हालाच झाली, मग तुम्हीच घाला. आणि तो म्हणाला, घालीन ना, पण तू सुद्धा माझी बरमुडा घालायची. आणि हळूच हसून मिठीत घेत म्हणाला, किती हॉट आणि सेक्सी दिसतील माहीत आहेस का, दिवाळीतल्या फटाक्यासारखी एकदम आयटम बॉम्ब. तिने हसून त्याला फटका दिला आणि म्हणाला, उद्या फॅक्टरीत लवकर जायचं आहे, झोपूया. आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत सामावून झोपले. नेहमीप्रमाणे तिने त्याच्या हाताची उशी घेतली आणि त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला.
ज्युनियर अर्जुन मधून मधून लाता मारतच होते. मग अर्जुन म्हणाला, झोप ना आता बेन्या, नाही तुझ्या आईला काय करत. ह्याच्या आईची ह्याला जास्तच काळजी आहे, अजून जागं राहिले, मी काय करतो की काय ते बघायला. तसा मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अहो आता त्याला तरी सोडा, असं म्हणून त्याच्या तोंडावर हात ठेवला. त्यानं तिच्या हाताचा किस घेतला आणि म्हणाला, मयू, तोंडावर तोंड ठेवलं असतं तर बरं झालं असतं गं. आणि तिने हसूनच त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. अगं पान राहिलंच की. ती म्हणाली, द्या इकडे. तो म्हणाला, नाही खायचं तर मी सांगतो तसंच. म्हणून त्यानं पान घेऊन दातात पकडून दोघांनी खाल्लं. अर्जुनराव त्यांच्या मनात जे असतं, जसं असतं तसंच करतात. एक नंबरचे हट्टी आहेत. मनात आलं आणि त्यांनी नाही केलं असं होतच नाही. आणि मग ते पानातला गोडवा संपवून ओठातला गुलकंद चाकू लागले आणि त्यांचं दिल गार्डन गार्डन झालं.